Shivray, जय लहूजी. तर मित्रांनो, आपण <clears throat> बरेच दिवसाच्या बाद लाईव्ह आलेलो लाईव्ह. तर सगळेजण कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे.
Hi friends.
हां, हे आमचे चिव. आता चिव तर माहीतच आहे सगळ्यांना. तर <clears throat> आम्ही कॉमेडी व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न चालू आहे सध्या. हां, तर आम्ही आता म्हणजे फॅमिलीमध्ये <clears throat> जे आपण हे करतो, म्हणजे व्हिडिओ बनवतो, ते व्हिडिओचा दुसरा व्हिडिओ पडलेला आहे. हम्म? आता आपलं कंटिन्यू व्हिडिओ व्हिडिओ पडत जातील. तर तर जरा काम चालू आहे खाली, त्याच्यामुळं जरा उठावं लागलं मला. तर मंडळी, चला या लवकर लवकर, बरं लवकर या, लाईव्ह या लवकर. चला पटापटा पटापटा लवकर लवकर या बरं. चला, आले पाहिजे सगळ्यांनी. चला, आपण वाट बघतोय तुमच्या सगळ्यांची. तुमचं Deepak gaikwad comedian या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत आहे. सगळ्यांनी या ठिकाणी लाईव्ह यायचं आहे. चला बरं, लवकर लवकर या. हा चल शिव, बोल काहीतरी बोल त्यांना. सध्या सुट्ट्या चालू आहेत, सुट्ट्याचा काळ एकदम मजेत चालू आहे. पण याच्यामध्ये का झालंय, मे महिना तर गायबच झालाय. आम्ही ठरवलं होतं मे महिन्यामध्ये थोडंसं डॅनी the बोट. हा हॅलो सर, कसे आहात? तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. कुठून आहात सर तुम्ही? Danny sir, hi hi. Pari's Pari's videos,
Hi. Hi.
hello sir, hello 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 Danny sir,
Hi.
welcome my YouTube channels.
Hi.
Good evening, good evening all of you. Australia,
M C
hi from Australia. Thank you, thank you sir. I am from India and you Australia.
B C D
You welcome sir my YouTube channels.
A O Zero.
Danny sir, Subscribe my YouTube channels. Yes, yes, I can I can speak in English. I my primary teachers. I talk to English sir. You so happy sir.
पप्पा रे मामा.
एक मिनिट जरा बोल गं.
हाय फ्रेंड्स,
बोल थोडं.
मी बी शेर म्हणणार.
आमचे आमचे व्हिडिओ तुम्हाला चांगले वाटतात का? लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ आम्ही आता चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनलला सबस्क्राईब करा चॅनल.
आणि आमचे व्हिडिओ तुम्हाला चांगले वाटतात का?
एबीसी म्हणू का?
रोज बघत चला म्हणा. आमचे व्हिडिओ रोज बघत चला म्हणा.
एक दोन.
आमचे व्हिडिओ रोज बघत चला मित्रांनो.
एबीसी एक दोन म्हणू का?
ए बघत चला.
एक,
पप्पा तिकडं ते कोण तर बाहेर आलेत, त्यांना बोलत आहेत.
दोन, तीन,
चाय पाणी चहा पेलो का म्हणा.
चार, पाच, सहा, सात,
चहा पेलो का मित्रांनो?
मला पण चहा खूप आवडतो.
आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस,
मला तर चहा खूप आवडतो. मग सग
लाईव्ह आल्या तर एकदाच करलं मी.
तीस, चाळीस,
ए
साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर.
ला लाईव्ह आले.
नाही एकदाच करलाय लाईव्ह आल्या. आमचा दादा लय आगाव आहे.
आमचा दादा लय आगाव आहे, लय मारतोय, लय आगाव आहे बघा मित्रांनो. <laughs> का हा गप ना, मार खातोस.
नाही.
लय आगाव आहे. <laughs> दादू गप बस ना, मार खातोस बघ.
लातूरून बोलतो.
मी लातूरून बोलते.
मोठा पटलो की जादी.
गप ना दादू,
मला तेवढं बोलायला जमत नाही.
मला तेवढं बोला नाही जमत मित्रांनो. आ
पप्पा जाऊन बोलतो.
ते बाहेर कोण तर आल्यात, पप्पा त्यांना बोलत आहेत म्हणून मी बोलते. मला तेवढी म्हणजे मला नाही बोलत येत, म्हणजे ही होतं कन्फ्यूज होतं मला. तसंच असं ना, असं कन्फ्यूज होतं माझ्या तोंडातून असं कन्फ्युज होतं. पप्पा येतात येतात.
का बोला देखील कमेंट करला
पप्पा बोला.
हॅलो, सॉरी सॉरी मित्रांनो, कसं आहे, जरा बाहेर आपले ओळखीचे आले होते, त्यांच्याकडे गेल्यामुळे थोडंसं जरा हे झालं. हां, कुठून आहे बेटा म्हणते. आम्ही लातूर जिल्हा, निलंगा तालुका आणि उस्तुरी गाव.
माझं नाव दिव्या आहे फ्रेंड्स. दिव्या Deepak Gaikwad आहे.
हां, थोडंसं जरा नेट नेटवर्क जरा इश्यू आहे.
हा,
नेटवर्क इश्यू असल्यामुळं ह्या आमची. Okay, thank you sir, sir thank you,
thank you
thank you very much sir.
thank you.
I am just funnies videos. Yes yes yes, बरोबर आहे सर. थोडं नाही, खूप जास्त नेटवर्क इश्यू आहे. बरोबर आहे सर. थोडंसं जरा हे आभाळाचं वातावरण आहे, आभाळ वातावरण असल्यामुळे थोडंसं कसं रेंजचं जरा जिओचं का का व्हायला लागले, रेंज थोडंफार इकडे तिकडे व्हायला लागले, त्याच्यामुळे थोडंसं प्रॉब्लेम येतात. मग एकंदरीत आमचे व्हिडिओ आवडतात का? कसे वाटतात व्हिडिओ आमचे?
छान वाटतात का नाही?
जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय.
छान वाटतात का नाही आमचे व्हिडिओ?
ही आमची म्हातारी आहे. म्हातारीचे व्हिडिओ आम्हाला टाकायचे आहेत, पण ते थोडंसं कसं जरा थोडंसं टाकण्यामध्ये थोडं प्रॉब्लेम यायला लागलेत.
हम्म
जरा हिची तब्येत बी बरी नव्हती, त्यामुळं व्हिडिओ टाकणं होत नाही तिचे. जरा सर्दी, खोकला, ताप, वातावरण खराब आहे. हां, सगळ्यांनी काळजी घ्या. आपलं मे महिना तर गायबच झालाय.
हम्म
मे महिन्यामध्ये जे आपण ऊन खाणार होतो, जे गरमी सोसणार होतो, ते डायरेक्ट काय केले पावसाळ्याने काय केलं, त्याला कमी करून टाकलं. मी थेट कोकणातून आहे. Okay sir,
Okay,
thank you sir.
thank you.
आमच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. बघू एकदा येऊ आम्ही कोकणामध्ये तुम्हाला भेटण्यासाठी तिकडे. जर आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ बघत चला आणि हां लाईक करा, हां लाईक करा म्हणते, ओके लाईक करत चला.
आणि लाईक करा
हां, आणि यातून हां बरं ठीक आहे, सबस्क्राईब पण करा.
आणि सबस्क्राईब करा.
आता ह्याच्यातून तुमचं फक्त एक मनोरंजन व्हावं, तुम्ही त्यातून खळखळून हसावं, जे आपल्या माणसाच्या मागं जे टेन्शन आहे ते टेन्शन कुठंतरी कमी व्हावं, हे आमचा एक उद्देश आहे. आणि ह्याच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला हसवण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. काहीतरी एक फनी करून तुमचा जो थकवा आहे ते थकवा कुठेतरी कमी व्हावं हे आमचा एक उद्देश असतो, म्हणून आम्ही व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करत असतोय. आणि त्याच, त्याचबरोबर
ह्यांना सगळे.
टकलू भाई thank you, thank you, thank you.
<laughs>
ये बच्चे के लिए लाइक है, ओके thank you Taklu भाई, आप बहुत अच्छे हो, thank you very much.
Thank you, thank you,
जेवायला जेवायला
तुम्ही सध्या आता मुंबईमध्ये आहात का? ओके, येऊ आम्ही ज्यावेळेस. आता सध्या काय येणं होणार नाही, कारण आता पंधरा सोळा तारखेपासून शाळा चालू आहेत. सोळा तारखेला शाळा चालू असल्यामुळं मला पण जावं लागेल शाळेत, हा हिला पण जावं लागेल, कारण हिच्या शाळेमध्ये मी शिकवायला आहे, त्याच्यामुळं मला जावंच लागणार आहे. अच्छी है, अच्छी है, कशी हो क्युटी बाई? हां thank you म्हण त्यांना.
thank you
Taklu मामा thank you म्हणा म्हण.
Taklu मामा, thank you.
हां काय thank you, okay thank you sir. Subscribe केल्याबद्दल तुमचे खूप खूप आभारी आहे मी, खूप thank you. असंच मला सपोर्ट करत चला, तुमचं मी असंच मनापासून मी आभारी आहे. अच्छे से पढ़ाई करना, वकील बनना, क्यूटी म्हणून बनूंगी बनूंगी म्हणून तुला.
बनूंगी.
हाँ ओके बनूंगी बोल रही है. आप बहुत अच्छे हो Taklu sir,
Taklu sir.
thank you.
Taklu sir.
हमारे चैनल पे नए होंगे तो प्लीज अपने चैनल को सब्सक्राइब कर दीजिएगा.
नेट संपलं.
हम आप सभी का हम क्या है, आभारी है.
नेट संपलं.
कोणता फुल आहे?
पप्पा.
हो का? आता इथून बघा सर, म्हणजे कसं आहे, व्हिडिओ आम्ही टाकण्याचा प्रयत्न करत असतो, त्याच्यामध्ये आपले गाणे आहेत, परत त्याच्यानंतर कॉमेडी आहेत.
जरा कॉमेडी जमत नाही
आता इथून हळूहळू, आणि विशेष करून मी दादाची व्हिडिओ बनवत असतो, म्हाताऱ्याचा रोल करत असतो, म्हाताऱ्याचा रोल बघा, माझे जुने व्हिडिओ बघत चला.
जरा जरा कॉमेडी जमत नाही मला.
म्हातारीची पण बघा,
हा आणि कसं आहे, आता माझी जी वाईफ आहे ते आत्ताच जस्ट ह्याच्यामध्ये मी उतरवलंय, पण तिला तेवढं जास्त जमत नाही, पण तरी करण्याचा प्रयत्न चालू आहे. सर्वांनी समजून घ्या.
सपोर्ट करा.
सपोर्ट करा चॅनलला.
Okay sir, thank you. तर मागले व्हिडिओ, दादाचे व्हिडिओ तुम्ही बघा, म्हाताऱ्याचे म्हाताऱ्याचे व्हिडिओ खूप छान आहेत, तुम्ही खूप हसाल.
हम्म. <laughs>
लातूर टू लाईव्ह बघायचे, त्यामधील तुम्हीच आहे का माहीत नाही. लातूर टू लाईव्ह हे काय लक्षात आलं नाही सर माझ्या. लातूर टू हे मैं लातूर से हूँ सर, टकलू सर, मैं लातूर से हूँ. लातूर में निलंगा तालुका,
दे बाबा माझ्या.
लातूर में से मैं निलंगा तालुका है और अ, मेरा विलेज है उस्तुरी.
देत नाही मग जा.
तर तुम्हाला कुठल्या पद्धतीचे व्हिडिओ आवडतात जरा मला कमेंट करून सांगा. ये गुड्डी अभी तीसरी क्लास में पढ़ेगी, अभी सेकंड क्लास अभी उसका खत्म हुआ है और तीसरे थर्ड क्लास में अभी जाएगी वो.
थर्ड क्लास में हूँ मैं.
हो ना, वासरू आलं होतं तुम्ही लाईव्ह होता ते बघा त्यांची त्याची वाटत ना.
हा, ते आता थोड्या वेळाखाली जे लाईव्ह आली होती ती माझी बहीण होती, निकिता गायकवाड, सॉरी निकिता गायकवाड, सॉरी निकिता गायकवाड, ती माझी बहीण आहे. ते लातूरमध्ये आता जे बोलली लातूर अं, लातूर खरोसा जे बोलली ती माझी छोटी बहीण आहे.
माझी आत्या आहे ती.
हा, थारेले, ओके सर. हे लातूरमध्ये आता जे तुम्ही बघितला ते कसं आहे, ते माझ्या छोट्या बहिणीचं चॅनल होतं, त्याला पण तुम्ही सबस्क्राईब करा, तिचे पण व्हिडिओ बघा.
लाईक करा, लाईक करा आणि
हा, त्याला पण सबस्क्राईब करा. ते आपलं चॅनल आहे, ते आपल्या दीदीचं आहे, छोट्या दीदीचं आहे.
हम्म.
सर्वांनी व्हिडिओ बघत चला, तुमचं एक मनोरंजन व्हावं. तुम्ही दिवसभराच्या कामातून तुमचा थोडासा विरंगुळा होण्यासाठी. जी सर, जी sir, okay, thank you. Third third class में भले हो मगर नंबर प्लस फर्स्ट आना चाहिए क्यूटी. ओके, वो आएगी सर थोड़ा.
हो आएंगी सर.
हाँ, अभी कैसा है वो च- अभी पढ़ाई करी है अच्छे से, अभी थर्ड क्लास में है, अभी थोड़ा सब मालूमात कर लिया है अभी उसने, अभी धीरे धीरे पढ़ाई चली उसकी. ओके, हाय टकलू भैया,
हाय टकलू भैया.
Hi Ajay Nikita videos, hello sir, hello Ajay sir, thank you my welcome to my YouTube channels.
हाय आत्या.
Viraj Patil sir, hi.
Taklu sir bye bye, bye bye sir, okay.
Bye bye sir.
अपना चैनल सब्सक्राइब कर दीजिएगा सर जी, टकलू सर जी. बाय गुड्डी, बाय गुड्डी, बाय कर दे.
बाय.
टकलू मामा बाय बोलो,
काय?
Bye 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 Taklu bye bye.
Taklu भैया बाय.
हाँ बाय नहीं, मा, मामा बोलो उसको, मामा टकलू मामा बाय.
मामा बाय. टकलू मामा bye.
Okay, thank you, thank you Taklu sir, आपका धन्यवाद.
बहुत धन्यवाद.
मैं आपका ऋणी रहूंगा और हाँ हमेशा आपका अ, मनोरंजन एंटरटेनमेंट करते रहूंगा मैं sir. Thank you sir जी. हम्म हम्म सब पण केलं हो. Okay sir, okay, thank you sir. तुमचे पण खूप खूप आभारी आहे मी. तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद मामा.
खरंच तुम्ही तुमच्यासारखे सोन्यासारखे माणसं ह्या ठिकाणी आपणाला, thank you sir. खरंच तुमच्यासारखे सोन्यासारखे माणसं आम्हाला मिळले तेच आमचं खूप मोठं भाग्य आहे. खरंच असं तुमच्यासारखे जर आम्हाला माणसं मिळाली, मराठी माणसाला जर फुल सपोर्ट करणारे जर मिळाले तर आपला मराठी माणूस पुढे जाईल. आणि जरी तुम्हाला आमच्याकडून काय सपोर्ट करायचं असेल तर ते पण आम्ही सपोर्ट करू तुम्हाला. आमच्या चॅनल जेवढे पण हे असतील, फॉलोअर्स असतील, त्यांना आम्ही सांगू की हां आमचे तारे तारेले यांना पण सपोर्ट करा. जर तुमचं कुठलं चॅनल असेल ते पण सांगा, मी त्याला प्रमोट करतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी सर. तुमचं यूट्यूबचं असू द्या किंवा फेसबुक असू द्या, कुठलेही चॅनल असू द्या तुमचं, त्या चॅनलला मी सपोर्ट करतो. जरी आपल्या ह्या यूट्यूब ग्रुपमध्ये कुणाचंही चॅनल असू दे, मी त्याला मी सपोर्ट करायला तयार आहे. त्यांचं मी माझ्या ह्याच्यामध्ये मेन्शन करीन की आमच्या ह्या मराठी माणसाला तुम्ही सपोर्ट करत चला, कारण एकमेकाला जर आपण सपोर्ट करत गेलो तर आपला मराठी माणूस पुढे जाईल. हॅलो सर. तर अशा पद्धतीनं सर्वांना सर्वांनी आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेत त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि जे पण नवीन आलेत त्यांचं पण आपलं यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तर आता इथून आपले दादाचे व्हिडिओ होतील, म्हणजे मी जास्ती प्रमाणामध्ये म्हाताऱ्याचा रोल करत असतो.
मध्ये ठेवला तिथं ती हे टाकलंय कडबा ते हाय.
ओके सर, काय हरकत नाही, आपण भेटू, काय प्रॉब्लेम नाही सर. तुम्ही ओके सर, ओके.
पुन्हा भेटू.
मी तुम्ही प्रॉपर कोकणचे का सर? कोकणचे का सर तुम्ही प्रॉपर? कोकणला आम्ही शंभर टक्के येऊ. आमचा जो दुसरा आता जे थोड्या वेळाखाली जे बोलले ते निकिता निकिता गायकवाड, ती माझी छोटी बहीण आहे. आम्ही सगळे ग्रुप एकत्र आहे, तिकडं कोकणला येऊ तुम्हाला भेटायला सर, अवश्य शंभर टक्के तुम्हाला भेटायला येऊ.
आणि ती घरी आली.
कारण तिकडं तुमच्या कोकणमध्ये यायला आम्हाला खूप आवडेल, कारण आम्ही तेव्हा तिकडे कोकणमध्ये आतापर्यंत आम्ही आलो नाही. रत्नागिरीकर, ओके, रत्नागिरीकर, ओके सर, शंभर टक्के येईन.
आमच्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे.
आमच्या चॅनलवर चॅनेलवर तुमचं स्वागत आहे मामा.
हां, तर आमची चिऊ म्हणते की तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. रत्नागिरी का? ओके सर, रत्नागिरीला अवश्य येऊ. माझं शिक्षण ह्याला झालंय सर, आपलं सोलापूर जिल्ह्यामध्ये कमलापूर, अं, कमलापूरला सांग सॉरी सांगोला माहीत असेल सर तुम्हाला? सांगोला, सोलापूर, सांगोला, कमलापूर, आपले ते मेन हायवेलाच आहे सर ते गाव.
चिकन ताई ताई आताच केलं, आताच केलं म्हणाले.
हा सर जी, तर असं तुमचं प्रेम राहू द्या. मला एकदा कमेंट करून सांगा की तुम्हाला. ओके सर, पुण्याला येता का सर तुम्ही, का गावाकडे रत्नागिरीला जाता? म्हणजे आता सध्या प्रॉपर कुठं राहता तुम्ही सर? तुमच्याकडले वातावरण खूप छान आहे सर. आम्ही असं बघतो व्हिडिओ वगैरे, पण तिकडले तिकडलं निसर्गरम्य वातावरण खूप सुंदर आहे, बघण्यासारखं आहे. निसर्गानं दिलेली ती खूप मोठी देणगी आहे, त्याचा आम्ही सुद्धा आनंद घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मुंबईमध्ये राहता का सर? ओके.
मुंबई, बर ठीक आहे, मुंबईला पण येऊ आम्ही, मुंबईला पण येणार आहे. पण आता ह्या जूनमध्ये यायचं होतं, पण काही कारणास्तव थोडंसं थांबावं लागलं.
मुंबईला येणार आहे आम्ही. हा,
आता सध्या कसं आहे, पाऊस वगैरे आहे. दिवाळीमध्ये शंभर टक्के आम्ही मुंबई येणार आहे. मुंबई,
पुणे.
कोकण तिकडल्या भागामध्ये आम्ही येणार आहोत दिवाळीमध्ये.
हा,
त्यावेळेस आल्यानंतर शंभर टक्के तिथं आपलं गेट ऑफ इंडिया त्या ठिकाणी आपण अवश्य भेटू. आणि असंच सगळ्यांचा सपोर्ट राहू द्या सर. जरा थोडी मला कल्पना द्या की मी म्हाताऱ्याचे रोल केले तर कसं होईल. थोडंसं जावा मध्ये आपलं यूट्यूब चॅनलमध्ये जावा, त्याच्यामध्ये बघा दादाचे व्हिडिओ कसे आहेत. जर दादाचे व्हिडिओ जर हां हे हां ह्या म्हातारीचे बघा व्हिडिओ, म्हातारी बी लय करामती हे, हां लय उड्या मारती, हिच्या उड्या पण बघा.
माझे म्हातारीचे व्हिडिओ छान वाटतात का?
हां हाय फाय में गुजरात राजकोट से जय श्री कृष्णा, जय कृष्णा.
जय कृष्णा.
कलावती जय श्री कृष्णा, जय श्री कृष्णा. आपका भी स्वागत है अपने यूट्यूब चैनल पे. ओके सर, गेट ऑफ इंडियाला भेटूया आपण अवश्य. पण आता सध्या कसं आहे, शाळा चालू होईल लवकरच. शाळा चालू असल्यामुळे आम्हाला पण सुट्ट्या नसणार आहेत. येत्या दिवाळी सुट्ट्यामध्ये आपण अवश्य त्या ठिकाणी भेटूयात. आमचा ग्रुप आम्ही आणि परत आमचं जे
निकिता का गायकवाड,
हां निकिता गायकवाड, तिने पण असं
ती माझी आत्या आहे, त्यांचे चॅनल बघता का तुम्ही?
हां त्यांचे पण चॅनल बघा, त्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि हा,
परी व्हिडिओज फोर सेवन आणि अजय निकिता व्हिडिओज असे दोन चॅनल आहेत त्यांचे.
आणि निकिता, हा हा,
त्या चॅनलवर सुद्धा जावा, त्यांना सबस्क्राईब करा,
आणि लाईक करा.
लाईक करा. हां ओके. आणि अवश्य अवश्य तुम्ही ह्या म्हातारीची व्हिडिओ बघा, म्हातारी किती करामती बघा. आवर्जून आवर्जून सगळ्यांनी काय करायचं आहे, ह्या म्हातारीची व्हिडिओ बघायचा आहे तुम्हाला, बघितलंच पाहिजे. एवढीच आहे पण किती करामती आहे हे तुम्हाला कळून जाईल, चुकल तुम्हाला कळेल सगळं का.
एवढी आम्ही करामती.
हा
जे आहे ते खाते.
असं आहे.
त्या कोंबड्याला बोलायला.
आणि आमचे एक बोबडे खाय, बोबडं त्याच्यावर दादू ते तर त्याच्यावर करामती याच्यावर.
हाय फ्रेंड्स म्हणा.
ये रे बोबडे इकडे,
हाय फ्रेंड्स म्हणा. कशा
बोबड्याला बघा.
हाय फ्रेंड्स,
हा हाय फ्रेंड नाही, इकडे पुढे वर ये इकडे. आमचं बोबडं पळाले इकडे तिकडं, बोबडं काय जाग्यावर राहत नाही.
हाय फ्रेंड्स म्हणलेले, बोबड बोलते.
हा ते अजून बारीक आहे, पाच वर्षाचं आहे अजून. हम्म
त्याचं नाही चार.
हा तेच पाचव्या वर्षामध्ये पडते आता. नाही पाच वर्ष संपून आता, हा पाच पर्यंत जाते.
Mayur sir, thank you, thank you very much.
Thank you sir.
Latur live बघत होतो पण त्यामधील तुमचा होता का माहित नाही. लातूर लाईव्ह मध्ये का? त्याच्यामध्ये नव्हतो सर. आता थोड्या वेळाखाली आताच मी जस्ट आलोय. त्याच्या अगोदर माझ्या बहिणीचं चॅनल चालू होतं, तिनं लाईव्ह आले होते सर, असं आहे, मी नव्हतो.
पप्पा
तुम्ही सर माझे व्हिडिओ बघा.
फक्त मेसेज करतात.
काय करायचं, पॉप्युलर पॉप्युलर व्हिडिओमध्ये जायचं. माझ्या ह्याच्यामध्ये गेल्यानंतर पॉप्युलर व्हिडिओमध्ये जाऊन त्याच्यामध्ये म्हातारीचे रोल्स केलेले भरपूर व्हिडिओ आहेत माझे, ते बघा.
एक खाली होतं खाली.
फोन कर मग, फोन कशावर करतो?
माझे व्हिडिओ बघा तुम्ही.
हा, ह्याचे पण व्हिडिओ बघा म्हातारीचे.
डान्स
मी डान्स डान्स डान्सर आहे.
हा, डान्स पण आहे. तर मला सांगा, त्याच्यामध्ये डान्स आहेत, परत त्याच्यानंतर कॉमेडी आहे.
कॉमेडी.
अवश्य अवश्य बघायचं आहे सगळ्यांनीच. आणि चॅनलवर नवीन असेल तर सगळ्यांनी प्लीज सबस्क्राईब करायचं बरं का. सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. तुम्हा सगळ्यांचा सपोर्ट सपोर्टची गरज आहे. मी तुम्हाला काय काहीच मागत नाही, फक्त एक सबस्क्राईब आणि आपले व्हिडिओ बघा, आणि ते पण तुमच्या मनोरंजनासाठी आहेत. तुमच्या दिवसभराच्या कामातून तुम्हाला त्यातून थोडासा विरंगुळा व्हावा म्हणून आपण हे काय करतो कामाच्या ह्याच्यातून. आता मी पण इकडे तिकडे काम करत बघावं, काम करावं लागते.
माझे व्हिडिओ नुसते हसायचेच आहेत मित्रांनो.
हा, हिचे हसायचे आहेत ना सगळे व्हिडिओ म्हातारीचे. हम्म, उगा हसवी ते नुसतं, आणि हिने स्वतः हसते. हा, असं आहे काम तिचं. हसा, हसायलाच पाहिजे, मग चला हवा येऊ द्या, तसं काम आहे हिचं. हम्म, तर चला, बराच वेळ झालेला आहे, सत्तावीस मिनिट झालेत. तर या ठिकाणी मी थांबतोय. सर्वांना जय भीम, जय शिवराय, जय लहूजी,
जय भवानी.
जय भवानी, जय शिवराय. तर मी त्या थांबतो, पुन्हा आपण भेटूयात. आणि अवश्य सगळ्यांनी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. हां हां लाईक करा, हां, आणि Video बघा.
आणि लाईक करणं. Bye friend.
महत्त्वाचं काय, व्हिडिओ बघणं गरजेचं आहे. जर तुम्हाला माझी गरज पडली, जर तुम्हाला जर माझी गरज पडली तर तुम्ही अवश्य मला आवाज द्या, मी तुम्हाला मी मदत करेन. जर तुमचे स हे असतील, चॅनल असेल तर चॅनल मला सांगा, मी तुमचं चॅनल सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगतो. एखादा आपला मराठी माणूस जर पुढे जात असेल तर अवश्य आपण त्याला पुढे घेऊन जाऊ. तर या ठिकाणी आपण थांबूयात. जय Bhim, Bye.
Bye friend. गेला आता युट्यूबला.